सावर रे मना भाग दहा. संदीप आणि पार्थ कर्नाटकला निघून आलेले होते. पण इकडं स्वरा वॉशरूममध्ये बेसिंग असलेल्या आरशासमोर रडत होती आणि बाहेरून नैना दरवाजा वाजवतच होती. नैना म्हणाली, स्वरा यार का इतकी रडत आहेस, सांगशील का? तू आधी दरवाजा तर उघड. नैनाने स्वराला वॉशरूमकडे रडत जाताना पाहिलेलंच होतं, म्हणून ती तिच्या मागे तिला आवाज देतच होती. पण स्वराने लगेच दार लावून घेतलं होतं. स्वरा म्हणाली, नैना प्लीज एक मिनिट. असं बोलून तिने स्वतःला आरशात पाहिलं. नाक रडून लाल झालेलंच होतं. पापण्या डोळे पुसून देखील ओल्याच होत्या. तिने तोंडावर पाणी मारलं आणि नॅपकिनने तोंड पुसून घेतलं. स्वतः शांत करत तिने दरवाजा उघडला. मागे होतच खाली डोळे करून उभी राहिली. रियाने तिच्याकडे बघितलं आणि आत येत दरवाजा लावून घेतला. रिया म्हणाली, आता मला सांगशील का गं काय झालं ते म्हणून? तू इतकी का रडत आहेस? तिने स्वराच्या हनुवटीला पकडून तिची मान वर केली. स्वराने तिच्याकडे बघितलं आणि तिला मिठी मारून रडू लागली. तिला इतकं रडताना बघून काहीतरी सिरियसलीच आहे अशी रियाला शंका आलेलीच होती. रिया म्हणाली, शांत हो, तू शांत बरं. असं बोलून ती स्वराच्या खांद्याला गोजिरत तिला शांत करू लागली. स्वरा आता बाजूला झालेली होती आणि तिने रुमालाने डोळे पुसले. इकडं बस, आता सांग. रियाने तिला एका बाजूला असलेल्या टेबलवर बसायला सांगितलं. तिने सांगायला सुरुवात केली. स्वरा नेहमीप्रमाणे आज कॅफेमध्ये हजरच होती. तिने चेंजिंग रूममध्ये जाऊन चेंज केलं आणि बाहेर चेकअप केलं की कस्टमर आहेत की नाही म्हणून. रिया देखील नुसतीच आलेली होती. दोघीही बोलत उभ्या होत्या. तोच एका स्टॉपने मॅनेजरने केबिनमध्ये बोलवण्याचा तिला निरोप दिला. तिलाही थोडं वेगळंच वाटलं, पण असेल काही काम म्हणून तिने रियाला बाय करून केबिनकडे निघून गेली. स्वरा म्हणाली, मी आत येऊ का सर? तिने नाक करत दरवाजा उघडत विचारलेलंच होतं. मॅनेजर म्हणाला, यस. मॅनेजरशी ती आत येऊन टेबलजवळ जाऊन उभी राहिली. मॅनेजर मोहित केबिनमध्ये असलेल्या एका चेअरवर बसलेला होता आणि काही पेपरवर्क बघत होता. काही दिवस झालेलेच होते. अशोक सरांची तब्येत ठीक नव्हती म्हणून ते काही येत नव्हते. म्हणून ते कॉलवर कॅफेची अपडेट मोहित मोहितकडून घेत असायचे. स्वरा म्हणाली, सर तुम्ही बोलावलं का मला? मॅनेजर पाच मिनिटात होऊन सुद्धा त्याचंच काम करत होता, म्हणून शेवटी तिने विचारलंच त्यांना. मॅनेजर म्हणाला, मिस स्वरा, खूप काम आहेत का तुम्हाला जी तुम्ही थोडा वेळ सुद्धा वाट बघू नाही शकत?
दिसत नाही का मी महत्त्वाचं काम करतोय? त्याने नाक फुगवत तिला म्हणाला होता. स्वरा म्हणाली, सर ते बाहेर कस्टमर यायला लागलेले आहेत ना म्हणून विचारलं, पण अजून काही सर्व्हर स्टाफ आलेला नाही आहे अजून म्हणून. ती अजून पुढं काही बोलेल त्याआधीच मॅनेजर तिला म्हणाला, तू त्याची काळजी करू नकोस, तुला आता सर्व्हरचं काम करायची काहीच गरज नाही आहे. त्याने पेपर बाजूला ठेवले आणि तो बोलू लागला. ती प्रश्नार्थक नजरेने त्याला बघू लागलेलीच होती. स्वरा म्हणाली, म्हणजे सर तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाही. मॅनेजर म्हणाला, म्हणजे हे की आता तू जे सर्व्हरचं काम करायचं आहेस ना ते तुला आता डिश वॉश करायचं काम आजपासून देण्यात आलेलंच आहे. त्यामुळं तिकडं जायचं आजपासून आणि आत्तापासूनच ते काम करायला सुरुवात करायची. मॅनेजर गालातच हसत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून ती भुवया आकसून आणि चेहरा पाडून बघू लागली. तिच्यासाठी काम हे कामच होतं, मग ते कोणतंही का असेना. पण सुरुवातीपासून ती सर्व्हरचंच काम करत आलेली होती आणि आता अचानक तिला डिशवॉशचं काम मिळालेलंच होतं. स्वरा म्हणाली, पण सर असं का? मी तर सर्व्हर आहे ना, मला तेच काम दिलेलं आहे ना सरांनी आधीपासूनच. तिने चेहरा पाडून त्यांना विचारलं. मॅनेजर म्हणाला, तू जी चूक केली होती ना त्याची शिक्षा आहे ही. मॅनेजर. स्वरा म्हणाली, सर कोणती चूक? मी कोणती चूक केली? तिला काही समजत नव्हतं. मॅनेजर म्हणाला, व्ही एन कॉफी ब्रँडच्या ऑनर सोबत त्यांना अवॉइड करण्याची चूक तू केलेली आहे, त्यांना रिप्लाय न देण्याची चूक तू केलेली आहे. तो पुन्हा रागात येत बोलत होता. स्वरा म्हणाली, पण सर त्याची शिक्षा तर तुम्ही मला रोज एक तास एक्स्ट्रा काम करून दिलेली होतीच ना. ती आता गोंधळून त्यांना म्हणाली होती. मॅनेजर म्हणाला, हो ना दिली होती तुला, पण कालच मिस्टर पार्थचा पार्थ यांचा कॉल आलेला होता मला. त्यांनी जी व्यक्ती पहिल्या वेळेस कॉलवर बोलत होती त्या व्यक्तीला पनिशमेंट करायला मला त्यांनी सांगितलेलंच होतं. पण अशोक सरांमुळं मी फक्त तुला वन वीक एक तास एक्स्ट्राचं काम दिलेलंच होतं. पण मिस्टर पार्थ खूपच सिरियसली झालेले होते. त्यांनी मला कॉल करून कॉलवर सांगितलेलंच आहे म्हणून विचारलं आणि त्या व्यक्तीला पनिशमेंट कोणती दिलेली आहे मी त्यांना सांगितलं. पण मला वाटलं त्यांना अजून दुसरी शिक्षा द्यायची असेल म्हणून त्यांनी कॉल करून मला सांगितलं. आणि आणखीन एक, ते आजच कर्नाटकला निघून गेलेले आहेत, पण ते येईपर्यंत तुला हे काम करावंच लागेल असं ते सांगून गेलेलेच आहेत. आता कॅफेचे ऑनर आहेत तर त्यांचं तर ऐकायलाच हवं ना.
असं बोलून तो गालात हसायला लागला. पण मॅनेजरच्या तोंडून पार्थ नाव ऐकून तिला खूपच वाईट वाटलं. स्वरा मनातच म्हणाली, पार्थने मला अशी पनिशमेंट का दिलेली असावी? पण का असे ते विचित्र का वागत आहेत? याचा अर्थ त्यांनी मला लिफ्टमधलं बोलणं ऐकलं असावं, म्हणून त्यांनी त्यांचा रागात त्यांनी हे असं काम मला दिलेलं असावं. असं कसं? पण ते पण ते सॉरी तर म्हणाले होते ना मला. पण कालच असं झालं आणि आज त्यांनी ही शिक्षा मला दिली म्हणजे हो, त्यांनी माझं बोलणं ऐकलेलंच होतं, पण त्यांनी ते इग्नोर केलं. याचा अर्थ त्यांनी माझं प्रेमच इग्नोर केलेलंच आहे. हा सर्व विचार करतच तिच्या डोळ्यातून झरा झरा पाणी येऊ लागलं. मॅनेजर म्हणाला, मी स्वरा. स्वरा विचार करत आणि आता रडत असल्याचं दिसताच मॅनेजरने तिला आवाज दिला. पण आतून तो खूप खुश होता. अशोक सरांची ती लाडकी होती ना, म्हणून तो तिचा राग करायचा. स्वरा म्हणाली, हा सर, मी मी ते ऐकलं. मी डिशवॉशच्या कामाला लागते आता. तिने पटकन आपले डोळे पुसले आणि बोलून लगेच दरवाजा उघडून बाहेर पडली. पण बाहेर पडताच तिला पुन्हा रडू कोसळलेच होते आणि ती धावतच वॉशरूमकडे निघून गेली. तिला असं रडताना बघून रियाने तिला पाहिलंच होतं, म्हणून तू तिच्या तिच्या मागे ती गेली. रिया म्हणाली, असं कसं? ते तुला दुसऱ्या कामाला कसं काय लावू शकतात ग? तू शांत हो आधी. आपण अशोक सरांशी बोलूयात, ते सर्व ठीक करतीलच, मला त्यांची खात्री आहेच. स्वरा आता रिया सर्व सांगून पुन्हा पार्थचं वागणं आठवून रडू लागली होती. पण रियाला वाटलं की तिला डिशवॉशरचं काम दिलं म्हणून रडती ती. स्वरा म्हणाली, नाही ग रिया, मी हे काम करणारच आता. त्यांनी मला शिक्षा दिलेली आहेच ना, मग तसंच होईल की. स्वरा पुन्हा शांत झाली आणि डोळे पुसत उठली. केस व्यवस्थित करून ती दरवाजा उघडून निघून गेली. रियाही तिच्या मागून निघून गेलेलीच होती कर्नाटकमध्ये. पार्थ म्हणाला, अम्मा, मला का तू इतकं वाढत वाढण करत आहेस ग? मला माझं पोट भरलेलं आहेस की, बास झालं आता. असं बोलून पार्थ उठतच होता. नंदा तो घरी आल्यापासून नुसती त्याचे लाड करतच होता. त्याच्या आवडीचे पदार्थ तिने बनवलेलेच होते. हे नेहमीच होतं त्यांचं. त्याचा लाडका मुंबईवरून जो आलेला होता ना, म्हणून. नंदा म्हणाली, तू गप्प बैसात, हे वाढलेलं आहे ना ते संपव आधी. असं बोलून त्यांनी त्याला पुन्हा बसवलं. पार्थ म्हणाला, बरं मला सांग, आज तुझ्या त्या लाडक्यांचे लाड करायचे सोडून तू माझे लाड का करत आहेस ग? त्याने एक घास तोंडात टाकत तिला विचारलं. तसा नंदांनी कमरेवर हात ठेवला. उगाच त्याला काहीही बोलू नकोस. त्याला मी मगाशी शुभम आलेला होता त्याच्याकडे डब्बा पाठवून दिलेलाच आहे. तूच त्याला आल्या आल्या कामाला लावलंस ना बिचारा. मला सांगत होता की तू त्याचे तिकडे खायचे कसे हाल केलेत म्हणून.
नंदा अगदी तोंड बारीक करून त्याला म्हणाल्या होत्या. तसा पासला पार्थला ठसका लागला आणि तो खोकलतच आपल्या आईकडे पाहू लागला. नंदाने त्याला लगेच पाणी दिले आणि त्याच्या पाठींवरून हात फिरवू लागल्या. त्याने पाणी घेतले. मी याचे हाल केले खाण्याचे. मी याला लग्नात फूड काउंटरवर शोधून आणलेलंच होतं. एकदा हा जिलेबीकडे, एकदा आईस्क्रीमकडे, तर कधी गुलाबजामुनकडेच होता आणि रबडी तर तीन तीन वेळा घेऊन खातच होता. इतकंच काय, कॅफेमध्ये देखील त्याने सर्व मेनू टेस्ट करून बघितलेलाच होता आणि मी त्याचे हाल केलेत. वा रे वा. पाणी पिऊन झालं तसे त्याला बरं वाटलं. नंदा म्हणाली, सावकाश खा रे. आता मला सांग, त्या दिवशी कसलं सरप्राईज बोलत होतास रे तू मला? नंदा त्याचा खोकला थांबवत तशा म्हणाल्या होत्या. तसा त्याच्या डोळ्यांसमोर ड्रीम कॅफेचं चित्र समोर आलेलंच होतं आणि गाला गालांवर स्माईल. पण लगेच ती स्माईल जाऊन त्याचे एक्सप्रेशन सिरियसलीच झालेले होते, कारण आता त्याच्या डोळ्यांसमोर ती आलेलीच होती. हो, तीच म्हणजे स्वरा. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.